आज अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त पंढरपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या श्रीराम मंदिरात पंढरीतील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन महाआरती केली. प्रभू श्रीरामासमोर सर्व समान असून आमच्यात कोणताही भेदाभेद नाही असा एकतेचा संदेश देत यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी श्रीराम जन्मभूमीतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. याबाबत पंढरपूर लाईव्ह न्यूजशी बोलताना पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक आदित्य फतेपूरकर यांनी पुढीलप्रमाणे आपल्या भावना व्यक्त केल्या.
थोडं मागे ये रे. बरोबर आहे का सचिन?
भारताच्या इतिहासामध्ये आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे. प्रभू श्रीराम हे साडेपाचशे वर्षानंतर आज स्वतःच्या स्वगृही चाललेले आहेत. हा हा आनंदाचा क्षण संपूर्ण भारतवर्ष आणि देशा जगामध्ये सुद्धा साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे पंढरपूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जे ram mandir बांधलेलं आहे तिथेही हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. पंढरपूर हे सहिष्णू आहे. सर्व जाती धर्मियांनी मिळून आज इथं प्रभू श्रीरामाची आरती केली. मुस्लिम बांधव होते, दलित बांधव होते, सर्व बांधवांनी मिळून आम्ही पंढरपूरचं एक अस्तित्व वेगळं या जगाला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे की आमच्यामध्ये कधी ब भेदाभेद नाही. विठ्ठलाच्या समोर सर्व वारकरी जशी एक असतात तशी प्रभू श्रीरामासमोर सर्व जाती धर्माचे लोकही एक आहेत. हे आज आम्ही या संदेशातून आम्ही समूह सगळ्याला सांगितलेलं आहे. आपणही या प्रभू श्रीरामाच्या आरतीचा दर्शनाचा लाभ घ्यावा व महाप्रसाद घ्यावा ही सर्व भक्तांना मी नम्र विनंती आवाहन करतो. आजच्या या दिवसाच्या सर्व भारतवर्षातील सर्व बांधवांना, सर्व जाती धर्माच्या बांधवांना, भगिनींना मी आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो.